मार्गशीर्ष महिना आणि शेवटचा गुरुवार यांचे औचित्य साधून घरी सत्यनारायण पूजा करून घेतली.
भगवंतांचे ते बोलणे ऐकून नारद मुनी म्हणाले,
हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच पाहिजेत. स्वागत आहे तुमचे स्नेहाज आर्ट अँड कुकिंग या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज शेवटचा गुरुवार, तर सकाळीच लवकर उठून देवांची रोजची पूजा करून घेतली आणि सत्यनारायणाची पूजा घेतल्यामुळे फुले भरपूर होती, तर आज रांगोळी फुलांचीच काढून घेतली. बाहेर दोन्ही भावांनी मिळून अशी सत्यनारायण पूजेची तयारीला सुरुवात केली आणि आतमध्ये आम्ही दोघी जावा जावा, मी स्वयंपाक करत होती आणि माझ्या जाऊबाई प्रसादाचा शिरा बनवत होत्या.
हम्म, सगळं
जवळजवळ अर्धा किलोचा प्रसाद बनवला होता.
ड्रायफ्रुट्स टाकायचे त्याच्यात. हम्म.
तो छान तुपात भाजून घेतला आणि मग त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेतले, साखर टाकून घेतली आणि आता हे छान मिक्स करून घेत आहे. वेलची पूड आणि जायफळ हे एकत्रच वाटून घेतलं. वेलची पूड साखरेत वाटून घेतली होती. दूध गरम करून मग ते भाजलेल्या रव्यामध्ये टाकून घेतलं. दुधामध्ये थोडं एक ग्लास पाणी देखील ॲड केलं होतं. अर्धा किलोला अर्धा किलो असं प्रमाण घेऊन आम्ही प्रसादाचा शिरा बनवला होता. मी जेवणाचा मेन्यू एकदमच साधा ठेवला होता, कारण अचानकच पूजा धरल्यामुळे ओला वाटाणा आणि बटाट्याची भाजी, मेथीची सुकी भाजी, काकडी आणि टोमॅटोचं दही टाकून कोशिंबीर, पापड, पुरी आणि तांदळाची खीर असा मेनू होता.
ओम माधवाय नमः.
दोनही पूजा एकत्र म्हणजे आता सत्यनारायण पूजेला आमचाच जोडा बसायचा होता आणि मला मार्गशीर्ष देवी आईची पण पूजा करायची होती.
तर मनुष्याला लगेच सुख प्राप्त होऊन परलोकीही मोक्ष प्राप्त होतो. तर भगवंतांचे ते बोलणे ऐकून नारद मुनी म्हणाले, या व्रताचे फळ काय आहे, त्याचे विधान, व्रतविधी काय आहे, तसेच ते व्रत कोणी केले, ते सर्व व्रत ते व्रत केव्हा करावे, हे सर्व सविस्तर सांगावे.
त्याच्यामुळे मला तेवढं शूटिंग करायला जमलं नाही. जेवढं जमलं तेवढे थोडे शॉर्ट्स मी कॅप्चर केले. पूजा आमची संपन्न झाली जवळजवळ अडीच वाजता.
तेव्हा.
त्याच्यानंतर मी नैवेद्य काढला आणि मग माझे मिस्टर आणि माझे दीर ह्या दोघांनी जेवून घेतलं. माझी नात आणि मुलगा हे दोघं आल्यानंतर त्यांनी थोडंफार फोटोज आणि व्हिडिओज काढले. मग त्या दोघांनी पण जेवून घेतलं आणि आता मला देवी आईचा मांड मांडायचा होता. नेहमी जसं पूजेला लागणारं सर्व साहित्य जवळ करून घेते तसे ह्या वेळेला झाले नाही.
आणि त्याच्यामुळे मांड मांडेपर्यंत आणि पूजा होईपर्यंत मला संध्याकाळचे सात वाजले. मग आमचे शेजारी आणि मित्रमंडळी ज्यांना तीर्थप्रसादासाठी बोलवलं होतं ते सर्व तीर्थप्रसादासाठी आले. यावेळेला ठरवलं होतं की देवी आईच्या इथे छान डेकोरेशन करेन. त्याप्रमाणे मी हे जे हँगिंग शेल्फ बनवले होते त्याच्यावरती दिवे लावले, देवी आईला आवडणारे आर्टिफिशियल कमळ ठेवले, परंतु बाकी डेकोरेशन करायला मला वेळ मिळाला नाही. बरेच दिवसांपासून हँगिंग शेल्फ मला बनवायचे होते. तर हे प्लाय मी आमच्याकडे ज्या वेळेला कार्पेंटर आले होते काम करण्यासाठी तेव्हा त्यांच्याकडून ह्या प्लायला चारही बाजूने होल करून घेतला होता. तर ह्या वेळेला मीशोवरून मी हे वॉलपेपर्स मागवून घेतले होते. म्हटलं कलर करण्यापेक्षा हे वॉलपेपर्सच स्टिक करून घेऊया. हे मी आदल्या दिवशीच करून ठेवलं होतं, त्यामुळे डेकोरेशनसाठी मला ह्याचा वापर करता आला. आणि त्यात माझा मुलगा आदल्या दिवशी आला होता. तर हे दोन प्रकारचे वॉलपेपर्स आहे, व्हाईट वॉलपेपर आणि हा जो मी आतमध्ये किचनमध्ये सुद्धा या कलरफुल वॉलपेपर्सचा यूज केला होता. तर जे व्हाईट वॉलपेपर्स आहे त्यांची क्वालिटी एकदमच लो आहे, म्हणजे एकदमच पातळ आहे, त्यामुळे ते स्टिक करताना खूप त्रास झाला. परंतु जे कलरफुल वॉलपेपर्स आहेत ते स्टिक करण्यासाठी एकदम छान आहेत. तर व्हिडिओत दाखविल्याप्रमाणे पहिलं मी वॉलपेपर व्हाईट लावून घेतला आणि मग मुलाने त्याचं व्यवस्थित मेजरमेंट घेऊन कलरफुल वॉलपेपर्सचे स्क्वेअर कट करून घेतले आणि ते लावून घेतले. तर असे मी दोन हँगिंग शेल्फ बनवून घेतले. आणि आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी त्याच्या त्याला रोप पण लावून घेतला आहे, ज्याने ते हँग होऊ शकतं. तर मी तीनही गुरुवार जिथे माझा देवारा आहे त्याच्या खाली ओव्हन ठेवते, ते ओव्हन उचलून मी त्या ठिकाणी पाट ठेवून मग पूजा करत होती. पण ह्यावेळेला म्हटलं नाही, थोडं व्यवस्थित देवीची आपण स्थापना करूया. तर गेल्या वर्षी जिथे केली होती, म्हणजे किचनमध्ये जिथे साईड टेबल लावून घेतला आहे त्याच्यावरती पूजा करायचं ठरवलं. म्हणजे म्हटलं डेकोरेशन वगैरे मला छान करता येईल. स त्याप्रमाणे हे हँगिंग शेल्फ लावून घेतले, त्याच्यावरती दिवे आणि देवी आईला आवडणारे कमळाची फुलं ती ठेवली होती. देवी आईचा मान मांडून घेतला, मग स्थापना पूजा आणि वाचन सर्व काही एकदम छान पार पडलं. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा व्हिडिओ? आवडला असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.